जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
स्वातंत्र्यवीर सावरकरांची जन्मभूमी असलेल्या नाशिकजवळच्या भगूरमध्ये भव्य सावरकर थीम पार्क आणि संग्रहालयाची स्थापना करण्यात येणार असल्याची घोषणा पर्यटन मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी मागील वर्षी भगूरमध्ये केली होती. दरम्यान स्वातंत्र्य लढ्यातील महानायक असलेल्या सावरकर यांचा जन्म अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी मध्ये भगूरमध्ये झाला. त्यांची एकशे एक्केचाळीसावी जयंती येत्या मंगळवारी साजरी होती आहे. गतवर्षी सावरकर यांच्या आत्मसमर्पण दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये मंगलप्रभात लोढा यांनी राज्याच्या पर्यटन विभागामार्फत भगूर या ठिकाणी देशातल्या पहिल्या वीर सावरकर पर्यटन सर्किटची घोषणा केली. मात्र ही घोषणा अजूनही घोषणा बनूनच राहिल्याचं बघायला मिळतंय. हा थीम पार्क महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाकडे भगूर येथील स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचारदर्शनावर उभारण्यात येणारं थीम पार्क आणि संग्रहालय हस्तांतरित करण्यात आलं होतं. मात्र या थीम पार्कचं काम अजूनही सुरू झालं नाहीये. यामुळे आता भगूरकरांमध्ये नाराजीचं वातावरण बघायला मिळतंय. राज्य सरकारच्या पर्यटन विभागानं भगूरमध्ये दोन हजार तेवीस मधील सव्वीस फेब्रुवारीच्या कार्यक्रमामध्ये थीम पार्कची घोषणा केल्यानं भगूरकरांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. मात्र या कामाला गती मिळत नसल्यानं हे काम सुरू होईल का की शासनाच्या उदासीन धोरणामुळे हा थीम पार्क देखील वर्षानुवर्षे जैसे थेच राहणार हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.